श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रदोष काळात करायचे उपाय बघणार आहोत. प्रदोष काळात शिव मंदिरामध्ये जाऊन हे पाच कार्य जरूर करावे, त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी संकटे दूर होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रयत्न करावे की सायंकाळच्या वेळेस शिव मंदिरात जावे. जेवढे महत्त्व सकाळी ब्रह्ममुहूर्ताचे असते तेवढीच महत्त्व सायंकाळच्या प्रदोष काळाचे असते. जो प्रदोष काळामध्ये मात्र भगवान शिवाचे दर्शन करतो, महादेव त्याला मुक्त करतात. प्रदोष काळामध्ये भगवान महादेवाच्या जवळ जाऊन बसावे. स्कंद पुराणामध्ये सांगितले आहे की पहिले काम प्रदोष काळामध्ये शिवदर्शन झाले पाहिजे. जास्त पूजा वगैरे करायची नाही, मात्र शिवलिंगाचे दर्शन करून यावे. भगवान महादेवाचे सायंकाळच्या वेळेस दर्शन करणे म्हणजे संपूर्ण यज्ञाचे अनंत अनंत परिपूर्ण फळ देणारे असते. महादेवाचे दर्शन करावे, स्मरण करावे. एक दर्शन महादेवाचे करावे आणि दुसरे दर्शन आरतीचे करावे. जर आपण भगवान शिवाच्या आरतीचे दुरूनही दर्शन केले तर तो व्यक्ती धन्य होतो. तर पहिले काम संध्याकाळच्या वेळेस शिवदर्शन करावे आणि आरतीचे दर्शन करावे. तर दुसरे काम आहे दीपदान. शिवालयमध्ये सकाळी दीपदान केले तर जीवनामध्ये शांती येते, पण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये जाऊन दीपदान केल्याने माता लक्ष्मी येते. त्यामुळे समस्यांचे निवारण शिवाच्या द्वारापासून आहेत. केवळ एक दिवा सायंकाळच्या वेळेस शिवलयामध्ये जाऊन एक मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये एक लांब वात ठेवावी आणि त्यामध्ये तिळाचे तेल टाकावे आणि वरून थोडेसे काळे तीळ टाकावे आणि तो एक दीपदान करावे. सायंकाळच्या वेळेस दीपदान झाले तर लक्ष्मी माता प्रसन्न होऊन जाते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस दुसरे काम आपण शिवलयामध्ये जाऊन दीपदान करावे. तिसरे काम काय करायला पाहिजे तर तिसरे काम ध्यान केले पाहिजे. तर सकाळच्या वेळेस खूप जास्त मंदिरामध्ये लोक येतात, पण सायंकाळच्या वेळेस ते लोक येतात त्यांना शिव बोलतात. तर सायंकाळच्या वेळेस शिवलयामध्ये बसून थोडे ध्यान करावे. दोन मिनिटं बसून का होईना पण ध्यान करावे, त्यांच्या नावाचे जप करावे, जे आपल्याला येत असेल त्याचे स्मरण करावे. त्यामुळे सायंकाळच्या वेळेस भगवान शिवाचे एक मिनिट बसूनही स्मरण केले तर आपण आपल्या जीवनाचे पुण्य प्राप्त केले. चौथे काम आहे शिवालयामध्ये परिक्रमा. भगवान शिवाचे तीन वेळेस अर्धी प्रदक्षिणा करावी आणि प्रणाम करावे आणि एक मिनिट भगवान शिवाच्या दरवाजापाशी उभे राहून भगवान शिवाला निहारून जावे, बाबाला प्रणाम करून जावे. पाचवे कार्य आहेत शिवालयामध्ये जे शिवलिंग विराजमान आहेत, कधी बेलपत्र अर्पण केलेले असेल किंवा फूल अर्पण केलेले असेल, जमले तर प्रसादच्या स्वरूपात, आशीर्वादाच्या स्वरूपात जरूर घेऊन जावे. बेलपत्र मिळाले नाही तर फूल असेल तर ते फूल घेऊन यावे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करून आपल्या देवघरामध्ये ठेवावे. घरातील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये खूप नकारात्मक वातावरण आहे ते दूर होईल. एक समृद्धी आपल्या द्वारावर प्रवेश करेल आणि सकाळ झाल्यानंतर त्या फुलाचे आपण थोडे वास घ्यावेत किंवा बेलपत्र असेल तर माथ्याला लावावे आणि नंतर एखाद्या बेलपत्राच्या झाडाखाली त्या फुलाला विसर्जन करावे. प्रदोष काळातील प्रदोषला करा हे उपाय. या दिवशी शंकराला बेलपत्र वाहावे. रुद्राभिषेक सुरू असताना मनातल्या मनात ओम नमः शिवाय हा जप करत अर्पण केलेले बेल मनातील समस्या दूर करते. घरातील संकट दूर करण्यासाठी ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावावे. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकराचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. प्रदोषकाळी म्हणजे तिन्ही सांजेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरात कलह किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी उरते.
घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवाचे स्थान मानले गेले आहे. या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदनासंदर्भात वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते. शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते असे सांगितले जाते. पारद शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. शिवपुराणात पारद शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आहे. मात्र याची स्थापना अतिशय शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीने करावी असे सांगितले जाते. पारद शिवलिंगामुळे घराचे संरक्षण होण्यास मदत होते असे म्हटले जाते. पितृदोष असल्यास पारद शिवलिंगाचे दररोज पूजन करावे असा सल्ला दिला जातो. यासह अनेक समस्या अडचणी दूर होऊ शकतात असे सांगितले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.